मित्रांनो, आज गेल्या 19 तारखेपासून मराठे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत आरक्षण मिळवण्यासाठी उभे टाकलेले होते. मराठ्यांच्या या कष्टाला फळ आले. आपण जाणून घेऊया. सोहमजी, आता मराठ्यांना आरक्षण मिळालंय. काल तुम्ही म्हणल्याप्रमाणे माण तालुक्यामध्ये कशा पद्धतीने जल्लोष करणार आहात?
काल जसं सांगितलं होतं की आम्हाला जर आरक्षण भेटलं 12च्या अगोदर तर आम्ही भव्य दिव्य मिरवणूक काढणार आहे. आम्ही मोगराळे येथे दहिवडीपर्यंत आम्ही भव्य दिव्य मिरवणूक काढणार आहे. प्रत्येक गावातल्या लोकांना आवाहन करतोय की प्रत्येकाने या मिरवणुकीमध्ये आणि आपल्या या विजय यात्रेमध्ये सामील व्हायचं आहे. आपण मोगऱ्यापासून मिरवणूक स्टार्ट करतोय ते दहिवडीपर्यंत करतोय. साईडच्या प्रत्येक गावानी जवळच्या गावामध्ये यायचंय आणि ह्या मिरवणुकीमध्ये सामील व्हायचंय. आपल्यावरती 70 वर्ष झाला अन्याय झाला होता, त्याला आज कुठे जाऊन न्याय भेटलाय, तरी सर्वांनी मोठ्या ताकदीने यायचंय. आपल्याला हा विजयाचा दिवस मोठ्या ताकदीनं आणि मोठ्या जल्लोषात साजरा करायचा आहे.
मित्रांनो, माण तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राभर आज मराठे दिवाळी साजरी करणार आहेत आणि या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार बनण्यासाठी आमच्या माण तालुक्यातून आलेले हे माणदेशी मावळे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. दादा, कुठून आलाय तुम्ही? ओके, बाकीकर, कसा काय आनंद आहे तुमचा, म्हणजे काय सांगाल बघणाऱ्यांना आमच्या?
ज्यांना जे आले नाही ते त्यांना आता लय वाईट वाटतं. आपण पण इथं सामील झालं पाहिजे असं वाटतं. एक प्रकारची दिवाळी साजरी करावी.
धन्यवाद. तर मित्रांनो, आता
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
अरे कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा विजय असो. संघर्ष पाटील मनोज जरांगे साहेबांचा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेबांचा.
कोण आला रे, कोण आला?
मराठ्याचा वाघ आला.
कोण आला रे, कोण आला?
मराठ्याचा वाघ आला.
मनोज दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
मनोज दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
महादेव. जय. लाख मराठा. जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
कोण म्हणत होता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोणता म्हणत होता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय भवानी, जय भवानी, एक मराठा,
जय शिवाजी, जय शिवाजी, लाख मराठा, महादेव, महादेव.
हर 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 अरे कोणता म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय, जय शिवाजी, जय शिवाजी.